मन मंदिरा गजर भक्तीचा.
सिंधुताई सपकाळ दोन दिवसांपूर्वीच मानस कन्येला म्हणाल्या होत्या, अशा पद्धतीची बातमी बी बी सी मराठी या वृत्तवाहिनीने दिली आहे. बघणार आहोत काय आहे सविस्तर वृत्त. ज्येष्ठ समाजसेविका कार्यकर्त्या सिंधुताई सपकाळ यांचं मंगळवारी म्हणजेच पाच जानेवारी दोन हजार बावीस रोजी आठ वाजून दहा मिनिटांनी पुण्यात निधन झालं. त्यांच्यावर गेले काही दिवस पुण्यात उपचार सुरू होते. काही दिवसांपूर्वीच त्यांच्यावर हार्नियाची शस्त्रक्रिया करण्यात आली होती. बुधवारी म्हणजेच पाच जानेवारी दोन हजार बावीस रोजी बारा वाजता नवी पेठ येथील ठोसरपागा येथे महानुभाव पंथांच्या विधीनुसार सिंधुताईंवर अंत्यसंस्कार करण्यात आले. पुण्यातल्या गॅलेक्सी केअर हॉस्पिटलमध्ये सिंधुताईंवर उपचार सुरू होते. मंगळवारी चार जानेवारी दोन हजार बावीस रोजी रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी त्यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याचं या हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश पुणतांबेकर यांनी सांगितलं. त्या दरम्यान त्यांच्या मानसकन्येसोबत त्यांचा अखेरचा संवाद झाला होता. सिंधुताईंना चोवीस नोव्हेंबरला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. दोनच दिवसांपूर्वी सिंधुताईंच्या मानसकन्या कीर्ती वैराळकर यांचं त्यांच्याशी बोलणं झालं होतं. माझं माईंसोबत दोन दिवसांपूर्वीच बोलणं झालं होतं, तेव्हा त्या म्हणाल्या होत्या मी व्यवस्थित घरी येणार आहे म्हणून, आणि आज हे असं झालं. सिंधुताई सपकाळ यांच्या मानसकन्या कीर्ती वैराळकर यांनी बी बी सी मराठीशी बोलताना हे सांगितलं होतं. सिंधुताई सपकाळ यांनी एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली पुण्यातील पुरंदर तालुक्यात अनाथ मुलांसाठी ममता बाल सदन नावाची संस्था स्थापन केली. अनाथ मुलांसाठी त्यांनी केलेल्या कामांमुळे महाराष्ट्रासह देशभरात त्या अनाथांची माय म्हणून परिचित झाल्या. गेली चाळीस वर्षे त्या सामाजिक कार्य करत होत्या. त्यांना आजवर सातशे पन्नासहून अधिक पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. अनाथ मुलांना आईसारखी माया देणाऱ्या सिंधुताई मी हजाराहून अधिक मुलांची आई आहे असं अभिमानाने सांगतात.
मन मंदिरा गजर भक्तीचा.